वर घ्या, वर घ्या थोडं.
Okay
Okay okay.
Okay okay.
Okay start.
गेल्या तीन चार दिवसापासून सातत्याने जो पाऊस पडू लागला त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आमठाणा असेल, घाटनांद्रा असेल, पेंडगाव असेल, देवळगाव बाजार असेल, सावखेडा असेल, त्याचप्रमाणे आपण पुढं पाहिलं तर अशा आजूबाजूचे अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीपेक्षाही ढगफुटी हे भयानक असते आणि ती ढगफुटीमुळं नदीच्या पात्रामध्ये पाणी ज्या पद्धतीने वाहून जायला पाहिजे त्याच्याऐवजी दुसरे साईडचे जे नाले आले, साईडने जो पाणी आला तो नदीच्या पात्रामध्ये समावून घेण्यात आला नाही आणि विशेषतः यामुळे शेतकरी बांधव जो हवालदिल झालेला आहे त्याचे आम्ही सर्व वस्तुनिष्ठ पंचनामे केले. सन्माननीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री या दोघांशीही मी चर्चा केली, कारण की आपल्या तालुक्यामध्ये झालेली सिल्लोड सोयगावमध्ये मतदारसंघामध्ये झालेली अतिवृष्टी आणि काही ठिकाणी ढगफुटी अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कापसाचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, मकाचं नुकसान आहे, सोयाबीनचं नुकसान आहे, काही छोटे छोटे जे पीक आहे उडद असेल, मूंग असेल, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. प्रशासनाच्या वतीने आजचा पूर्ण सर्व सरकारच्या एजन्स्या, डिप्टी कलेक्टर साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, सिंचनचे, लोकल सेक्टरचे, जिल्हा परिषदचे, बँडसीचे सर्व इंजिनियर सहित सरकारी यंत्रणा ज्या काही या फ्लड डॅमेजमुळं मोठ्या प्रमाणावर बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. अजून आमचे सात गावं बाकी आहे. हे सात गावं संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर्व गावाला व्हिजिट देणे आणि वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि अजितदादा या तिघांनीही दिलेले आहे की जी परिस्थिती ही आसमानी संकट आलेलं आहे, अशा आसमानी संकटावर व्यवस्थितशीर पंचनामे करून सरकारकडे पूर्ण रिपोर्ट पाठवावा. काही घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी आज आम्ही फिरलो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सात ते आठ दुकाना देवळगावमध्ये त्यांच्या दुकाना मी पाहिल्या, त्या दुकानामध्येही पाणी गेलं आणि त्यांचाही मोठ्या प्रमाणावर ते व्यापारीचं नुकसान झालेलं आहे. एक सिमेंटची गाडी सहाशे चाळीस बॅगाची त्यांनी उतरली आणि नंतर नदीला पात्रामध्ये पाणी आला, त्याच्यामुळे मोठी नुकसान झाली. या नुकसानाचा सर्व पंचनामे करून महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री दादा या तिघांनीही शेतकऱ्याला हवालदिल न होता त्याच्या पाठीशी सरकार आहे. जे जे नुकसान झालेलं आहे, एकही नुकसान झालेला शेतकरी नुकसानपासून वंचित राहणार नाही, याच्यासाठी सर्व सरकारी यंत्रणा सकाळी दहा वाजेपासून तर आता चार वाजेपर्यंत पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा उद्याही दिवसभर आणि तीन दिवसामध्ये सर्व पंचनामे होतील. तलाठी असल, कृषी सहाय्यक असल, ग्रामसेवक असल, रोड रस्त्यासाठी इंजिनियर असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक सर्व कामाला लागलेले आहे आणि युद्ध पातळीवर ते काम चालू आहे. शेतकरी बांधवांनी हवालदिल न होता कोणीही या संकटाचा सामना करताना अनेक अडचणी येतात, परंतु सरकार आपल्या महाराष्ट्र सरकार आपल्या पाठीशी आहे असं मी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो का आपल्या या आठवड्याभराच्या आत सर्व पंचनामे होऊन सर्वाला नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले शेतकरी एकही सुटणार नाही.
वर घ्या, वर घ्या. Okay okay okay.
गेल्या तीन चार दिवसापासून सातत्याने जो पाऊस पडू लागला त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आमठाणा असेल, घाटनांद्रा असेल, पेंडगाव असेल, देवळगाव बाजार असेल, सावखेडा असेल, त्याचप्रमाणे आपण पुढं पाहिलं तर अशा आजूबाजूचे अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीपेक्षाही ढगफुटी हे भयानक असते आणि ती ढगफुटीमुळं नदीच्या पात्रामध्ये पाणी ज्या पद्धतीने वाहून जायला पाहिजे त्याच्याऐवजी दुसरे साईडचे जे नाले आले, साईडने जो पाणी आला तो नदीच्या पात्रामध्ये समावून घेण्यात आला नाही आणि विशेषतः यामुळे शेतकरी बांधव जो हवालदिल झालेला आहे त्याचे आम्ही सर्व वस्तुनिष्ठ पंचनामे केले. सन्माननीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री या दोघांशीही मी चर्चा केली, कारण की आपल्या तालुक्यामध्ये झालेली सिल्लोड सोयगावमध्ये मतदारसंघामध्ये झालेली अतिवृष्टी आणि काही ठिकाणी ढगफुटी अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कापसाचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, मकाचं नुकसान आहे, सोयाबीनचं नुकसान आहे, काही छोटे छोटे जे पीक आहे उडद असेल, मूंग असेल, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. प्रशासनाच्या वतीने आजचा पूर्ण सर्व सरकारच्या एजन्स्या, डिप्टी कलेक्टर साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, सिंचनचे, लोकल सेक्टरचे, जिल्हा परिषदचे, बँडसीचे सर्व इंजिनियर सहित सरकारी यंत्रणा ज्या काही या फॉरेस्ट डॅमेजमुळं मोठ्या प्रमाणावर बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. अजून आमचे सात गावं बाकी आहे. हे सात गावं संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर्व गावाला व्हिजिट देणे आणि वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा या तिघांनीही दिलेले आहे की जी परिस्थिती ही आसमानी संकट आलेलं आहे, अशा आसमानी संकटावर व्यवस्थितशीर पंचनामे करून सरकारकडे पूर्ण रिपोर्ट पाठवावा. काही घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी आज आम्ही फिरलो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सात ते आठ दुकाना देवळगावमध्ये त्यांच्या दुकाना मी पाहिल्या, त्या दुकानामध्येही पाणी गेलं आणि त्यांचाही मोठ्या प्रमाणावर ते व्यापारीचं नुकसान झालेलं आहे. एक सिमेंटची गाडी सहाशे चाळीस बॅगाची त्यांनी उतरली आणि नंतर नदीला पात्रामध्ये पाणी आला, त्याच्यामुळे मोठी नुकसान झाली. या नुकसानाचा सर्व पंचनामे करून महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री दादा या तिघांनीही शेतकऱ्याला हवालदिल न होता त्याच्या पाठीशी सरकार आहे. जे जे नुकसान झालेलं आहे, एकही नुकसान झालेला शेतकरी नुकसानपासून वंचित राहणार नाही, याच्यासाठी सर्व सरकारी यंत्रणा सकाळी दहा वाजेपासून तर आता चार वाजेपर्यंत पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा उद्याही दिवसभर आणि तीन दिवसामध्ये सर्व पंचनामे होतील. तलाठी असल, कृषी सहाय्यक असल, ग्रामसेवक असल, रोड रस्त्यासाठी इंजिनियर असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक सर्व कामाला लागलेले आहे आणि युद्ध पातळीवर ते काम चालू आहे. शेतकरी बांधवांनी हवालदिल न होता कोणीही या संकटाचा सामना करताना अनेक अडचणी येतात, परंतु सरकार आपल्या महाराष्ट्र सरकार आपल्या पाठीशी आहे असं मी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो का आपल्या ह्या आठवड्याभराच्या आत सर्व पंचनामे होऊन सर्वाला नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले शेतकरी एकही सुटणार नाही.